वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. जय साईराम, jay bhim. युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाविषयी काही भाग आपण त्यांच्या जयंतीनिमित्त पाहतोय. आजही आपण त्यांच्याविषयी अधिक माहिती पाहूया. तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. 1947 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वतंत्र भारताचे कायदा मंत्री म्हणून पंडित नेहरूंच्या मंत्रिमंडळात प्रवेश झाला आणि त्याच वर्षी त्यांची भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीच्या अध्यक्षपदी आणि घटना समितीचे सभासद म्हणून निवड झाली. राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये दिलेल्या योगदानाबद्दल भारतीय जनता ही डॉक्टर बाबासाहेबांना कधीही विसरू शकणार नाही. विविध जाती धर्माने आणि विविधतेने नटलेल्या आपल्या भारतात सक्षम अशा संघराज्यासाठी यशस्वी प्रयत्न केले. आजच्या काळात गुंतागुंतीच्या राजकीय परिस्थितीतही ही घटना अत्यंत मार्गदर्शक ठरते. यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या द्रष्टेपणाची आणि बुद्धिमत्तेची कल्पना आपल्याला येते. इतर पाश्चात्य देशात स्त्रियांना व गरिबांना मतदान करण्याचा अधिकार फार उशिरा मिळाला, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रौढ मतदान पद्धतीचा स्वीकार देशाला स्वतंत्र झाल्यापासूनच करायला लावला आणि भारतीय लोकशाहीचा पायाच त्यांनी भक्कम केला. प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्यांचं कार्य नीट करता यावं यासाठी त्यांच्या सेवा शर्ती, नेमणूक याबाबत राज्यघटनेत तरतूद करून त्यांना निर्भयपणे काम करण्याचं स्वातंत्र्य दिलं. आता आपण पाहूयात पुणे कराराविषयी. तुम्हाला माहिती आहे का, हा पुणे करार ज्या ठिकाणी झाला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी महाविद्यालय आहे, त्यामध्ये मी माझं उच्च शिक्षण घेतलेलं आहे. बीकॉम पर्यंत शिक्षण मी त्याच पवित्र वास्तूमध्ये घेतले ज्या ठिकाणी तो पुणे करार झाला होता. इसवी सन 1920च्या दशकाच्या अखेरीस आंबेडकर दलितांचे एक नामावंत राजकीय नेते बनले होते. जाती संस्थेविरुद्ध काहीही न करणाऱ्या पक्षांना त्यांनी आपल्या टीकेचे लक्ष बनवलं. महात्मा गांधी आणि अखिल भारतीय जो काँग्रेस यांच्यावर दलितांना दयनीय परिस्थितीत ढकलल्याचा आरोप त्यांनी केला. ब्रिटिश सरकारवर ते नाराज होते. त्यांनी दलितांसाठी एक नवीन राजकीय आघाडी काढली. 8 ऑगस्ट 1930 साली मागासवर्गीयांच्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी आपला राजकीय दृष्टिकोन लोकांसमोर जाहीर केला. मागासवर्गीयांनी काँग्रेस आणि ब्रिटिश यांच्यापासून स्वतंत्र झाल्याशिवाय ते सुरक्षित होणार नाहीत असं त्यांनी सांगितलं. या भाषणात त्यांनी मिठाच्या सत्याग्रहाचा समाचार घेतला. अर्थात या टीकेमुळे सनातनी हिंदू संतापले. 1932 साली राव बहादूर राजा यांनी दोन उजव्या विचारसरणीच्या काँग्रेस नेते BM मुंजे व जाधव यांच्याबरोबर एक करार केला. या करारानुसार मुंजेंनी राजांना पाठिंब्याच्या बदल्यात काही आरक्षित जागा अनुसूचित जातीमधील लोकांना द्यायचं ठरवलं. या घटनेमुळे आंबेडकर साहेबांनी संपूर्ण भारतात दलितांसाठी विभक्त मतदारसंघाची मागणी केली.
डॉक्टर बाबासाहेबांचं महत्व आणि दलितांमधील जनाधार वाढला आणि त्यांना इसवी सन 1931 साली लंडन येथील दुसऱ्या गोलमेज परिषदेचं निमंत्रण आलं. या परिषदेत त्यांचे गांधीजींबरोबर विभक्त दलित मतदारसंघावरून भरपूर मतभेद झाले. गांधीजींना धार्मिक व जातीय आधारावर विभक्त मतदारसंघ मान्य नव्हता. त्यांना यामुळे भविष्यात हिंदू समाज दुभंगण्याची भीती वाटत. जेव्हा ब्रिटिशांनी आंबेडकरांची मागणी मान्य केली तेव्हा गांधीजींनी येरवडा तुरुंगामध्ये आमरण उपोषण सुरू केलं. सनातनी हिंदू समाजाला अस्पृश्यतेचं निर्मूलन करण्यास सांगून हिंदूंमध्ये राजकीय आणि सामाजिक एकी आणण्याचं आवाहन केलं. गांधीजींच्या उपोषणाला लोकांकडून मोठा पाठिंबा मिळाला आणि काही नेत्यांनी आंबेडकर साहेबांबरोबर येरवडा येथे बैठका घेतल्या. श्री गांधीजी जर अशा पद्धतीने उपोषण करत असतील आणि जर त्यांच्या जीवाला काही धोका झाला तर समाजामध्ये दलित समाजाविरुद्ध काही घटना घडतील आणि विनाकारण समाजाला त्रास होईल असं वाटून डॉक्टर बाबासाहेबांनी स्वतंत्र मतदारसंघाऐवजी आरक्षित मतदारसंघासाठी मान्यता दिली. त्यामुळे स्वतंत्र मतदारसंघ मिळाले नसले तरीही दलितांना जास्ती जागा मिळाल्या. दलितांच्या राजकीय अधिकारांना बगल देण्यासाठी गांधीजींनी खेळलेली राजकीय चाल असे हे उपोषणाचं म्हणजे गांधीजींच्या उपोषणाचं वर्णन किंवा ही खेळलेली राजकीय चाल आहे असं बाबासाहेब म्हटले. पुढील भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय काय शिक्षण घेतलं होतं आणि त्यांच्या हातून काय कार्य घडलं, त्यांच्या पदव्या कोणत्या ते पाहूया. तत्पूर्वी युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा भाग आपल्याला कसा वाटतोय ते मला जरूर कमेंटमध्ये लिहून कळवा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचं जय साईराम, jay bhim.